दिवाळीची साफसफाई झाली, फराळाची लगबग सुरू झाली. आता दिवाळीची साफसफाई जरी झाली असली तरी वन लास्ट मिनिट साफसफाई बाकी असते, कारण कितीही साफसफाई केली तर हे असंच होतं. त्यामुळे लास्ट मिनिट साफसफाई फार गरजेची आहे. बरं, मग त्या लास्ट मिनिट साफसफाईमध्ये नेमकं काय काय येतं, चला आजचा व्हिडिओ त्या संबंधी. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लास्ट मिनिट साफसफाई आज आपण बघणार आहोत, step by step, point to point मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. दसरा तर झालाय, आता दिवाळी. दिवाळी हा फार मोठा सण आणि दिवाळीमध्ये आपल्याला फराळ ह्या गोष्टी सगळ्या खूप बनवाव्या लागतात. पण त्यासोबत आपण आधी साफसफाई करून घेतली आहे आणि मग फराळ बनवायला लागलोय. पण 1 मिनिट जी काही साफसफाई असते ती सुद्धा फार इम्पॉर्टंट असते. ज्या दिवशी दिवाळी आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही ही बेडिंग वगैरे चेंज करायची, ही खूप बेसिक टिप आहे. आणि दिवाळीच्या 2 ते 3 दिवस अगोदर अशा पद्धतीने जो दिवाण आहे तो व्यवस्थित कोरड्या कपड्याने साफ करून घ्यायचा. आपण याची साफसफाई केली, आतून डीप क्लीन केलाय, पण तरी 15 दिवस झाल्यानंतर मी जेव्हा बघितलं तेव्हा हे पुन्हा जशाच तसंच झालं होतं. जशाच तसं म्हणजे पाऊस हा काही कमी झाला नाही आणि त्यामुळे पुन्हा बुरशी लागली होती. त्यामुळे 15 दिवसांनी पुन्हा जे काही प्लायवूड होते दिवाणचे ते पुन्हा काढून पुसून घेतले. आता सगळ्यात मेन म्हणजे वरवरचीच 1 मिनिटची साफसफाई. सो यामध्ये असं होतं की आपण 15 दिवस झाले साफसफाई केली, 10 दिवस झाले तरी थोडीफार का होईना जाळी व्हायला लागतात. तर हा असा ब्रश भेटतो, डीमार्टला घेऊ शकता किंवा मग असंही तुम्हाला ऑनलाईन भेटेल, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला मी देत आहे. तर त्याने ना डस्टिंग करून घ्यायची आणि डस्टिंग करायची आधी जी काही बेडरूम होती ती मी साफ करून घेतली, मास्टर बेडरूम. Then मी आले हॉलकडे. हॉलमध्ये आपला सोफा असतो, माझ्याकडे सोफा नाहीये तर मी इकडे हा बेड ठेवलेला आहे. तर त्याची आपल्याला डस्टिंग करायची. फ्रेम वगैरे आपण सगळ्या काही साफ केलेल्या आहेत, एकदा फक्त असं जे कानेकोपरे आहेत त्याने ह्या ब्रशचा वापर करून व्यवस्थित साफ करायचे. आता तुमच्याही घरामध्ये जर तुम्ही असं थोडंसं डेकोरेशन केलेलं असेल तर ते ना या ब्रशने खूप व्यवस्थित साफ होतं. आता हे जे आर्टिफिशियल तुम्हाला पानं दिसत आहेत यावरती सुद्धा ना खूप छोट्या छोट्या प्रमाणात काही ना धूळ आहे आणि त्यासोबत जाळे झाले होते. तर हा ब्रश एवढा जबरदस्त आहे की खूप व्यवस्थितरित्या क्लीन करतो. सो हे काढून पुसायची गरज काहीच नाहीये, जर खूप जास्त घाण झालं नसेल तर या ब्रशने साफ होतं. त्यानंतर खालचे ट्रॅक तर आपण व्यवस्थित साफ करतो, पण जे काही वरचे ट्रॅक असतात ते सुद्धा व्यवस्थित साफ होणं गरजेचे आहे. त्यामुळे 1 मिनिट किंवा लास्ट मिनिट दिवाळी साफसफाईमध्ये हे सुद्धा फार येतं. त्यानंतर बघा, रोजची जी काही आपली डस्टिंग असते ती तर आपण रोज करतोच, भले आपल्याकडे कितीही काम असो, काहीही असो, पण दिवाळी हा असा सण आहे की त्यामध्ये आपण प्रत्येक जो कानाकोपरा आहे तो आपल्याला असं वाटतं की साफसफाई आणि व्यवस्थित असावा, त्यामध्ये धूळ वगैरे नसावी, कानाकोपऱ्यामध्ये बिलकुलच जाळी अळी नसावी असं आपल्याला वाटतं आणि आपण ती साफसफाई केली सुद्धा. आता सगळं डस्टिंग झाल्यानंतर जे काही बेड आहे त्याचं बेडशीट चेंज करून घ्यायचं आणि बेड किंवा गादी जी आहे ती एकदा व्यवस्थित झटकून घ्यायची आणि लागोहातच हा लोड लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला दिवाळीच्या दिवशी सकाळ सकाळ टेन्शन राहणार नाहीये. हा जो काही लोड लावतोय हा तुम्ही रात्रीच्या वेळी सुद्धा लावू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी दिवाळी असली की तुम्हाला सकाळी बेडशीट वगैरे चेंज करायची गरज नाही. रात्रीच तुम्ही ही जी काही टिप आहे ही फॉलो करू शकता. आणि आपल्याला असतं की दिवाळीला सगळं काही घरामध्ये नवनवीन, सो तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा. त्यानंतर सगळी डस्टिंग झाल्यानंतर बेडिंग वगैरे करायची, म्हणजे जे काही आपली जाळी अळी आहे ती आपली बेडवर पडत नाही. यामध्ये फॅन सुद्धा आला, पण फॅन आपण ऑलरेडी साफ केलेला आहे, त्यामुळे मग मी यामध्ये तुम्हाला फॅन दाखवले नाही, कारण फॅन हा काही लास्ट मिनिटमध्ये येत नाही, त्याला व्यवस्थित प्रॉपर टाइम द्यावा लागतो, त्यामुळे आपण ते काही यामध्ये कव्हर केलेलं नाहीये. तुम्ही फॅन सुद्धा व्यवस्थित साफ करून घेऊ शकता. तर सगळी डस्टिंग झाली आहे, त्यानंतर आपण बेडिंग वगैरे सगळं काही चेंज केलंय आणि अशा पद्धतीने असा बेडचा लुक दिसत आहे, जो एकदम जबरदस्त क्लिनिंग झाले. ह्या स्टेप बाय स्टेप किंवा लास्ट मिनिट 1 मिनिट जे क्लिनिंग आहे ती दिवाळीसाठीची खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपली बेड वगैरे सगळं काही साफ झाल्यानंतर आपल्या घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये रेंटेड हाऊस असो की स्वतःचं घर असो, आपल्या घरामध्ये भरपूर सामान असतं, हॉल असो, बेडरूम असो, तर फक्त बेडच गरजेपुरता नाहीये, तर बाकीच्या गोष्टी सुद्धा जिथल्या तिथे राहणं खूप गरजेचे आहेत. सो तुमच्या घरामध्ये सुद्धा लहान मुलं असेल तर जास्त पसारा होतोच. आता बघा ना, हा टीव्ही खालचा टीव्ही युनिट असतं किंवा टीव्ही खाली जर तुमचं टीव्ही युनिट नसेल, भाड्याच्या घरात राहत असाल, माझ्यासारखं टेबल ठेवला असेल, तर आली गोष्ट हॉलमध्ये असल्यामुळे तिथेच ठेवली जाते, त्यामुळे हे सुद्धा प्रॉपर साफ होणं गरजेचं आहे. टेबलवर जर तुम्ही ग्रीन मॅट टाकली असेल किंवा असं काही टाकलं असेल ते धुवायला टाकायचं आणि चेंज करून घ्यायचं किंवा ते धुतल्यानंतर पुन्हा तेच टाकू शकता. तर हे अशा पद्धतीने आपल्याला चेंज करून घ्यायचं आहे. लास्ट मिनिट मध्ये हे येतच येतं. त्यानंतर प्रत्येक जी गोष्ट आहे ती ऑलरेडी आपण पुसून ठेवली आहे, तरी तुम्हाला असं वाटलं की त्यावरती धूळ झाली आहे तर तुम्ही हे पुसून घेऊ शकता डेकोरेटिव्ह आयटम. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित रचून ठेवायच्या आहेत, कारण कसं असतं की टीव्ही जी आहे ती आपण ऑलरेडी साफ करून घेतली आहे, पण त्याच्या अराउंड जे तुम्हाला आर्टिफिशियल पान दिसतात हे सुद्धा आपण साफ केले होते, जास्त धूळ झाली नव्हती, त्यामुळे ते साफ करायचं मी लास्ट मिनिटमध्ये घेतलेलं नाहीये. तुम्ही एक वेळ हात मारून घेऊ शकता. त्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे तुम्हाला. प्रत्येक गोष्ट जी जिथे आणली होती, जिची जागा जिथे आहे ती तिथेच ठेवायची आणि अशा पद्धतीने साफ करून घ्यायचं.
त्यानंतर कॉर्नर. कॉर्नर तर तिथे काहीही ठेवलं असेल तर ते बाहेर काढून तिथलं साफ करून घेणं हे फार गरजेचं आहे. कारण फॅन चालू केला की लगेच तिकडे जाऊन धूळ वगैरे होते, केस जे असतात ते अडकतात. सो ते करायचे. त्यानंतर येतं mirror cleaning. Mirror cleaning already झालेलं आहे, पण 15 दिवस झाले आहे, त्यामुळे पुन्हा घाण झालेलं आहे, धूळ बसते. फक्त स्प्रे करायचा आहे. स्प्रे म्हणजे फक्त पाण्याचा स्प्रे करायचा आहे. एकतर न्यूजपेपर किंवा दुसरा तुम्ही वहीचा वगैरे कागद घेऊ शकता. माझ्याकडे होती, मी त्याचंच करते. कपडा वगैरे वापरू नका. याने व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जर फक्त धूळ झाली असेल तर फक्त कोरड्या कपड्याने सुद्धा पुसू शकता, पण मग मिररवर लगेच धूळ वगैरे दिसून येते. सो हे बेटर आहे की हे 2च मिनिटं घेतं आणि लास्ट मिनिट दिवाळी क्लिनिंगमध्ये हे एकदम इन्क्लूड करा, म्हणजे करा घरामध्ये जेवढे मिरर असेल ते तुम्हाला क्लीन करून घ्यायचे आहे. सेम पद्धतीने मी जे काही कबडचे मिरर वगैरे आहेत ते सुद्धा व्यवस्थित साफ करून घेते आहे. आपण हे सगळं काही साफ केलंय तरी सुद्धा 15 दिवस झाले तर ते थोडेसे घाण झाले होते, सो ते सुद्धा व्यवस्थित साफ करून घेतले. आता जो काही कपाटाकडील आतली भाग आहे तो आपण व्यवस्थित रचून ठेवलेला आहे, पण तरी सुद्धा 10 ते 15 दिवस झाले त्यामुळे कपाटाचा जो वरचा भाग आहे तो पुन्हा घाण झालेला आहे. सो तो पुन्हा कोरड्या कपड्याने जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे जर ती काही थोडीफार धूळ झाली असेल ती साफ होते. मी तर इथे सोसायटीमध्ये राहते तरी एवढी धूळ येते, आपल्या गावाकडे तर किती धूळ येते. त्यामुळे आपल्याला ही लास्ट मिनिट डस्टिंग करणं फार गरजेचे आहे. व्यवस्थित आपल्याला साफ वगैरे करून घ्यायचंय, कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि आतील रकाना जर पुन्हा एखादा छोटा मोठा रकाना जर अस्तव्यस्त झाला असेल तर तो सुद्धा लास्ट मिनिट दिवाळी क्लिनिंगमध्ये येतोच येतो. सो ते सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर घर आपण लास्ट मिनिट जर क्लिनिंग केली ना तर जे क्लिनिंग आपण केली ती तर दिसतेच दिसते, पण आपलं घर अजून जास्त स्वच्छ दिसायला लागतं. आता हे लोखंडी कपाट किंवा पत्र्याचं कपाट हे सुद्धा आपण आतून व्यवस्थित पुसून ड्राय वगैरे करून घेतलं होतं, पण याचे जे काही कॉर्नर आहे किंवा मिरर आहे तिथे पुन्हा धूळ बसली होती, सो ते सुद्धा व्यवस्थित मी पुसून घेतलेलं आहे. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की लास्ट मिनिट Diwali Cleaning किंवा 1 मिनिट दिवाळी क्लिनिंगमध्ये काय येतं, तर तुम्ही जे काही साफ केलंय ते साफ आहेच, पण त्यावरती थोडीफार धूळ झाली, सो ती पटापट पटापट क्लीन करायचं. एक तर कोरड्या ब्रशच्या मदतीने, कोरड्या कपड्याच्या मदतीने किंवा मग झाडू वगैरे घ्यायचा त्याने साफ करायचं. असं जर केलं तर आपल्याला डीप क्लिनिंगची जास्त गरज पडत नाही आणि वारंवार जर आपण करत गेलो तर मग व्यवस्थितरित्या आपलं घर स्वच्छ राहतं. सगळं स्वच्छ झाल्यानंतर पुन्हा मी मास्टर बेडरूममध्ये बेडिंग वगैरे चेंज केली आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या बेडिंग चेंज झाल्यानंतर घराचा जो लुक आहे ना तो जबरदस्त आला. पण सगळ्यात मेन असतं की डस्टिंग वगैरेमुळे घरामध्ये जे जाळं वगैरे असतं, खाली पडलेलं असतं, ते आपल्याला व्यवस्थितरित्या साफ करणं. त्यामुळे आधी सगळ्या गोष्टी करून घेतल्या आणि त्यानंतर झाडून आणि पुसून आपल्याला घ्यायचंय. तुम्ही बघणार की ही जी काही लास्ट मिनिट दिवाळी साफसफाई आहे याचे जे काही मी पॉइंट्स किंवा ज्या पद्धतीने मी केलंय हे तुम्हाला खूप इम्पॉर्टंट पडेल. लास्ट मिनिट दिवाळी साफसफाईमध्ये किचन येत नाही, कारण किचनला आपण डेडिकेटेड टाइम दिलेला आहे. जर काही फरशी वगैरे राहिली असेल तर ती तुम्ही व्यवस्थितरित्या क्लीन करून घेऊ शकता. आता जसं की बघा, तुम्ही बघू शकता आपलं बेड वगैरे सगळं साफ झाले. झाडू वगैरे घेतल्यानंतर जर थोडंफार काही राहिलं असेल फ्रीजमध्ये, जसं की काही बघा फिल्टर वगैरे असतं, त्याला जर तुम्हाला क्लीन करायचं असेल तर ह्या ब्रशच्या मदतीने करू शकता. क्लीनिंग झाल्यानंतर हा ब्रश व्यवस्थित धुणं सुद्धा तेवढाच गरजेचं आहे, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर जे आहे तो साफसफाईच्या वेळेस कामी येईल. त्यानंतर फ्रीज, वॉशिंग मशीन या गोष्टी आपण सगळ्या क्लीन केल्या होत्या. त्यावरती फक्त एक कोरडा कपडा मारून घ्यायचा आहे आणि जर फारच धूळ वाटत असेल तर तुम्ही ओला कपडा सुद्धा मारू शकता. आणि ॲज सच मी इकडे भांडे वगैरे काही स्वच्छ केले नाही, कारण आत्ताच ते ऑलरेडी स्वच्छ केले, तर आपण त्याला न्यूजपेपर लावून ठेवलेला आहे, त्यामुळे ते बिलकुलच घाण झालेले नाही आहेत. आणि राहिला प्रश्न किचनचा, तर किचनमध्ये काय असतं की खूप मोठे मोठे भांडे असतात आणि खूप वेळ खाऊ असतं, त्यामुळे इथे तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. जी फरशी असेल ते पुसून घेऊ शकता. हातोहात लोट सुद्धा झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं पूर्ण घर मस्त असं साफ झालेलं आहे. I hope मंडळी तुम्हाला लास्ट मिनिट दिवाळी साफसफाईचा हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. चला बाय, हॅपी दिवाळी.